पार्थ पवार प्रकरणात बरेच नवनवीन अपडेट समोर आलेत. काल आम्ही व्हिडिओ केला की पार्थ पवार यांच्या कथित जमीन घोटाळा प्रकरणात फक्त 2 अधिकाऱ्यांवर कारवाई झाली आणि त्यांना मग या प्रकरणात बकरा बनवला जातोय का असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला. पण विरोधकांनो असं काही नाहीये, फक्त 2 अधिकारी नाही तर यात अजून एक मोठा मासा गळाला लागलाय असं म्हटलं जातंय. आता हा जो मासा गळाला लागलाय तो कोण आहे? लोक तर म्हणतायत हा मासा नाही, ही जलपरी आहे, तिला फ्राय कराल तर अजून खूप काही बाहेर येईल. नेमकं हे प्रकरण काय आहे, आता काय नवनवीन अपडेट समोर आलेत आणि विरोधकांनी काय नवीन आरोप केलेत, हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर अगदी शॉर्टमध्ये पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरण नेमकं काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. जवळपास सगळंच माहित असेल तुम्हाला, मात्र याची सुरुवात जी आहे ती पुण्यातल्या कोरेगाव पार्कमध्ये एकूण 40 एकर जी जागा आहे त्यावरून 1819 मध्ये याची एक जमिनीचा जो उल्लेख आहे तो सापडतोय, ज्यात महार वतनदारांना ही जमीन आणि त्याची सनद जी आहे ती दिली होती. मात्र यानंतर ही जागा 1957 मध्ये सरकारकडून बॉटॅनिकल डिपार्टमेंटला देण्यात आली. पुढे 1962 पर्यंत संबंधित जागेवर कोणतंही केंद्र उभारण्यात आलं नव्हतं, काहीच तिकडे नव्हतं. पण 1962 नंतर हळूहळू याची सूत्र हलत गेले. 1962ला ही जागा भाडेतत्वावर भारतीय वनस्पती सर्वेक्षण केंद्राकडे देण्यात आली. मग त्या केंद्राने 40 पैकी 3 एकर मध्ये वनस्पती सर्वेक्षण केंद्र उभारलं आणि उर्वरित जी जागा होती ती जंगल होती. आता बरेच वर्ष पुढे गेले आणि 2006 साल आला आणि इथूनच या जागेचा सगळा गेम सुरू झाला. 2006 मध्ये एंट्री झाली. आता जो मासा गळाला लागलाय त्याची, म्हणजेच शीतल तेजवानींची. या वतनदारांकडून त्याच शीतल तेजवानींना पॉवर ऑफ अटर्नी जी आहे ती देण्यात आली आणि पॉवर ऑफ अटर्नीद्वारे शीतल तेजवानींकडून ही जागा पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला दिली गेली. आता प्रश्न उपस्थित होतोय, ही शीतल आहे तरी कोण? तर शीतल तेजवानी ही सागर तेजवानी यांची पत्नी आहे अशी माहिती मिळते आणि त्यांचा बराच वादग्रस्त पार्श्वभूमी देखील एक त्यांची समोर आलेली आहे. शीतलच्या कुटुंबियांनी एकूण 41 कोटी रुपयांची 10 कर्ज घेतलेले आणि ही कर्ज घेताना सागर शीतलने बनावट कागदपत्र सादर केली होती. महत्वाचं म्हणजे ज्या कारणांसाठी कर्ज घेतली तिथे ती न वापरता दुसऱ्याच व्यवसायात त्यांनी वापरली. 2019ला एका ऑडिटमध्ये शीतल सागरचा हा घोटाळा उघड झाला आणि पुढे 31 मार्च 2021 पर्यंत कर्जाची रक्कम 60 कोटींच्या घरात पोहोचली 2021 मध्ये. मग जानेवारी 2023 मध्ये ईडीकडून सागर सूर्यवंशीच्या घर आणि कार्यालयावर छापा पडला. याच प्रकरणात मग त्यांची मालमत्ता जप्त झाली पती पत्नींची आणि पिंपरी चिंचवड पोलिसांकडून अटक देखील झाली. मग जामिनावर बाहेर येतात सागर सूर्यवंशीला जून 2023 मध्ये ईडीकडून पण पुन्हा अटक झाली. एकूण हे सगळ्याचा सांगण्याचा उद्देश काय, तर यांची वादग्रस्त पार्श्वभूमी राहिलेली आहे. आता देखील शीतल तेजवानी हिचं नाव समोर येत असून या जमीन प्रकरणात तिने पार्थ पवार यांना गळाला लावलं असल्याचं म्हटलं जात आहे. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, हा 40 एकरचा भूखंड बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात होता. पुण्यातील ही जमीन सरकारच्या ताब्यातून सोडवणं आणि त्याच्या विक्रीसाठी कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी तेजवानी हिने अतिशय थंड डोक्याने प्लॅन आखून ती विकत घेतली. तेजवानीने काय केलं तर मूळ 272 मालक जे होते त्यांना शोधून काढलं आणि नाम मात्र 10 ते 15 हजार रुपये देऊन ती स्वतःकडे करून घेतली. पुढे हे सगळं करून कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानी हिच्या नावावर झाल्यावर तिला 2025 साली एक मोठी संधी दिसली आणि ही संधी तिला अमेडिया कंपनीमध्ये दिसली. शीतल तेजवानी हिने अमेडिया कंपनीची माहिती घेतली, त्यावेळेस तिला या अमेडिया कंपनीतील भागीदारांची नावं समजली. या अमेडिया कंपनीमध्ये 99% भागीदारी होती ती अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि 1% भागीदारी होती ती सुनेत्रा पवार यांचे भाचे दिग्विजय पाटील यांची. हे गिराईक हेरल्यानंतर पुढील सगळा गैरव्यवहार करण्यात आला. आता या प्रकरणी सहजिल्हा निबंधक संतोष अशोक हिंगाणे यांनी बावधान पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार जमीन विक्रेत्या शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीतील भागीदारी असणारे दिग्विजय पाटील ज्यांची 1% भागीदारी आहे त्यांना एक अटक करण्यात आली आहे आणि सह दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला. म्हणजे या सगळ्यांवरती, माफ करा मगाशी मी अटक म्हटलं, पण गुन्हा नोंदवण्यात आला या सगळ्यांवरती. मात्र मोठ्या प्रमाणात भागीदार असणारे पार्थ पवार यांच्यावर काही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. दरम्यान आता हे कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरण उघडकीस आल्यानंतर शीतल सुद्धा कुठे आहे, काय करते, तिचं कार्यालय कुठे आहे याबाबत तपशील समोर आलेला नाहीये. मात्र या सगळ्या प्रकरणात शीतल तेजवानी ही अत्यंत महत्वाचं पात्र असल्याने तिची चौकशी झाल्यानंतर अमेडिया कंपनी आणि पार्थ पवार यांचे कनेक्शनही उघडकीस येण्याची शक्यता आहे. पार्थ पवारांचे वडील उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या मुलाला वाचवायला पूर्ण प्रयत्न करतायत. ते आता देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेलेत, वर्षावर दाखल झालेत जेव्हा हा मी व्हिडिओ करतोय तेव्हा. मात्र स्वतः अजित पवार म्हणून काहीच संबंध नाहीये हे सांगून त्यांनी स्वतःचे हात जे आहेत ते देखील झटकलेले आहेत. मात्र अंजली दमानिया हे काही अजित पवारांना असं स्वस्तात सोडणार नाहीये असं दिसतंय. दमानिया यांनी ट्विट करत म्हटलंय, FIR झाला पण त्यातही स्कॅम.
पार्थ अजित पवारचे नाव नाहीये या FIR मध्ये आणि कंपनीचं पण नाव नाहीये का? यातून सुद्धा वाचवण्याची तयारी आहे का? मग बास करा राजकारण, चौकशी करा आणि शिक्षा द्या. यावेळी जी समिती स्थापन होईल त्यात फक्त शासकीय अधिकारी नाहीये, नाही पाहिजे तर जनतेतून सुद्धा प्रतिनिधी जे आहेत ते देखील निवडून आले, त्यांना पण यामध्ये टाका. मी हे प्रतिनिधित्व करायला या सगळ्याचं तयार आहे असं देखील आता अंजली दमानिया यांनी ट्विट करून म्हटलंय. आता पुढे काय होतं हे पाहण्यासारखं असणार आहे. याच विषयावर अजित पवार यांच्यावर राजीनाम्याची वेळ येणार का आणि पार्थ पवारवर गुन्हा दाखल होणार का हे पाहण्यासारखं असेल. या विषयाला अजून एक भाग घेऊन आम्ही वेगळा व्हिडिओ करतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.